पोलीस स्टेशन महागाव हद्दीतील मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघड, दोन मोटारसायकली जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची प्रभावी कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, अवैध शस्त्र बाळगणारे तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांनी विशेष निर्देश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांच्या अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती संकलन करून गुन्हे उघड करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथक कॅम्प पुसद येथे संशयित आरोपींचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन संशयित इसम महागाव हद्दीतून मोटरसायकल चोरी करून ती विक्रीसाठी यवतमाळच्या दिशेने येत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे मौजे खडका फाटा राजमाता जिजाऊ उड्डाणपूल येथे सापळा रचण्यात आला. थोड्याच वेळात दोन संशयित इसम मोटरसायकलसह येताना दिसले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून gold black Hero Splendor M H एकोणतीस बी एम एकोणसाठ चौऱ्याहत्तर आणि शाईन मोटरसायकल एम एच एकोणतीस बी ए सत्तावीस सतरा असा एकूण एक लाख चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर मोटरसायकली महागाव पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक एकशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन अन्वये चोरीस गेलेल्या असल्याचं निष्पन्न झालंय. अटक आरोपींची नावे एक निलेश नामदेव जाधव वय सत्तावीस वर्ष राहणार आमणी खुर्द तालुका महागाव जिल्हा यवतमाळ. दोन राहुल प्रभाकर बेले वय तीस वर्ष राहणार आमणी खुर्द तालुका महागाव जिल्हा यवतमाळ. तर अटक करण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी महागाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड आणि पोलीस निरीक्षक श्री सलोष चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, रवींद्र शिरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, राजेश जाधव आणि अन्य कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. या यशस्वी कार्यवाहीमुळे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्यास मदत होणार आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या गुन्ह्यांची तक्रार तात्काळ पोलीस प्रशासनाकडे करावी असे आवाहन करण्यात आले आहे. वेद न्यूज पुसद.